नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण रिंकल पॅन्टचे कटिंग पाहणार आहोत. तर त्यासाठी हे कापड जे आहे ते मी कापड घेतलेलं आहे. त्याला जो आहे तो मधून एक फोल्ड आहे इथे व पुन्हा एक तिरकी अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे, घडी घालून घ्यायची आहे. आता जी फोल्ड केलेली घडी आहे ती अगदी व्यवस्थित हांतरून घ्यायची आहे. एका साईडने आपली कमी जास्त होईल. जर चौकोन कापड अगदी व्यवस्थित असेल तर दोन्ही साईडला व्यवस्थित घड्या होतील. कापड थोडंसं जास्त असेल तर तुमची एका साईडला घडी कमी जास्त होईल. तर अशा पद्धतीने हा तिरका आकार केलेला आहे. आता काय करायचं आहे, पहिल्यांदा आपल्याला जे आहे ते बॉटमचं माप टाकायचं आहे. तर बॉटमचं माप टाकताना आपण इथे किती घेणार आहोत, तर फक्त इथे आपण 5.5 इंच बॉटम घेतो. आता इथे पहा बॉटम 5.5 इंच अशा पद्धतीने प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन. आता इथे उंची सुद्धा 10 इंच घ्यायची आहे रिंकल पाडण्यासाठी. इथे सुद्धा 5.5 प्लस अर्धा इंच 10 इंच अर्धा इंच म्हणजे टोटल 6 इंच येईल. आता इथून गुडघ्याची उंची घ्यायची आहे. गुडघ्याची उंची तुमची जितकी असेल तितकी तुम्ही इथे घेऊ शकता. आता इथे गुडघ्याची उंची जी आलेली आहे ती 18 इंच आलेली आहे. आता पहिल्यांदा मी काय करते की वरून माप मोजते. आता ती उंची जी झालेली आहे ती उंची पूर्ण जी आहे ती 40 इंच आहे. तर 40 मधून आपल्याला नेपा जो आहे तो 6 इंचाचा वजा करायचा आहे. उरलेलं मार्किंग इथे करून घ्यायचं आहे. उंची वजा 6 करून इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता काय करायचं तर वरून आपल्याला जो नेपा आहे तो आपल्याला इथे चुन्या पाडायच्या असतील तर तुम्ही एक्स्ट्रा घ्या. अशा पद्धतीने मी इथे 13 इंच घेतलेला आहे. जेवढी तुमची आता इथे नेपापट्टी 22 इंचाची येईल, पण प्लस त्यामध्ये मी 4 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे कारण तिथे चुन्या घ्यायच्या आहेत त्यासाठी. आता इथून मी घेतलेला आहे माप ते. आता जे माप इथे कसं घेतलेलं आहे तर कमरेचा चौथा भाग प्लस त्यामध्ये 5 ते 6 इंच लूजिंग ॲड केलेलं आहे. आता इथून मी 9 इंच घेते, सरळ रेष एक मारून घेते. आता आडवं उंचीला 9 इंच घेतलेला आहे अशा पद्धतीने. आता इथून गुडघ्याची उंची घेतला तरी सुद्धा इथे 18 इंचला येईल व इथून घेतला तरी सुद्धा 18 इंचला इथेच येईल. तर मी ते गुडघ्याचं उंची जी आहे ती मी ते खून केलेली आहे. दोन्हीकडून घेतलेली समानच उंची आलेली आहे. आता गुडघ्याचा फोल्ड करून म्हणजे गुडघा असा वाकून पूर्ण घेर घ्यायचा आहे. तर इथे घेर जो आलेला आहे प्लस त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन केलेलं आहे. घेर गुडघा घेरचा निम्मा प्लस 1 इंच शिलाई मार्जिन. आता इथून 2 इंच आत घेतलेला आहे व सॉरी, बाहेरून 2 इंच आत 2 इंच घेतलेला आहे व अशा पद्धतीने आकार दिलेला आहे. जर चुनी नको असेल तर तुम्ही आतून आकार देऊ शकता. मी चुन्या घेतलेल्या आहेत त्यामुळे मी बाहेरून 2 इंच घेतलेला आहे एक्स्ट्रा. आता ह्या रेषा अशा पद्धतीने जोडायच्या आहेत. 1 इंच जे आहे ती शिलाई मार्जिन सोडायची आहे. थोडासा गोलाकार द्यायचा व आता कटिंग करून घ्यायचं आहे. हा तिरकोन जे आहे तो कमी पडलेला आहे, तो आपण आता तिथेच आपण कट करून लगेच जोडूया, म्हणजे आपल्याला लक्षात राहील की आपल्याला इथे त्रिकोण जोडायचा आहे. तर हे अशा पद्धतीने जे कापड आहे ते कट केलेलं आहे व इथे मी अशा पद्धतीने जोडत आहे. आधी सरळ व्यवस्थित करून घ्यायचं आहे, मग इथे आपण अशा पद्धतीने ॲडजस्टमेंट करणार आहोत. आता एक्स्ट्राचं जे आहे ते अशा पद्धतीने आकार देते मी व कटिंग करून घेते. आता इथे टाचणी लावून घ्यायची म्हणजे तुम्हाला लक्षात राहील की इथे आपल्याला जोडायचे भाग आहेत ते. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे. अशाच पद्धतीने आपण जर जोड न देता शिवायचे असेल तर तुम्ही इथे जो घोळ करून शिवतात तशा पद्धतीने ही तुम्हाला एक पॅन्ट मी दाखवेन की एकही न टीप मारता डायरेक्ट आपण पॅन्ट कट करू शकतो. 3 प्रकारे इथे रिंकल कट करता येतात. जर कमी कपडा असेल तर तेही करता येते, जर जास्त कपडा असेल तसंही करता येते व एक न काही जोड देता डायरेक्ट रिंकल पॅन्ट कट करून आपण शिवू शकतो. तर तुम्हाला बघूया जमले तर आपण मी तो घोळची ही पॅन्ट शिकवेन की कशा पद्धतीने आपण रिंकल कटिंग करायची असते ती. आता इथे जो घेर आहे नेपा काढण्यासाठी पहा, घेर जो घेतलेला आहे तो 22 इंच घेतलेला आहे, कारण कंबर जी आहे ती आपली 26 इंच आहे. तर कंबरेचा चौथा भाग प्लस 4 ते 5-6 इंच लूजिंग घ्यायचं आहे. तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही लूजिंग घेऊ शकता. जास्तीत जास्त 6 इंचापर्यंत लूजिंग आपण घेऊ शकतो. अजून जर तुम्हाला हिप जास्त असेल तर तुम्ही तिथे वाढवू शकता, पण कमरेचा घेर प्लस 6 इंच अगदी व्यवस्थित लूजिंग बरोबर होतं. आता हा जो नेपा आहे तो 6 प्लस 2 8 इंच उंची घेतलेली आहे व जो रुंदी घेतलेली आहे ती 11 इंच घेतलेली आहे. अशा पद्धतीने हा नेपा सुद्धा कट झालेला आहे.
आता हा नेपा आहे. आता कशा पद्धतीने पॅन्ट शिवायची आहे ते सुद्धा आपण आताच पाहूया. तर उरलेले कापड जे आहे ते मी फोल्ड करून ठेवते व चला आपण आता पॅन्ट जे आहे ते कटिंग करून घेऊया, सॉरी पॅन्ट स्टिचिंग करून घेऊया. आता पहिल्यांदा पहा, हा जो आहे तो नेपा आहे. आता हा जो खालचा भाग आहे तो अशा पद्धतीने आधी तिरके जोड लावून घ्यायचे आहेत. जे आपण कट केले होते ते तिरके जोड अशा पद्धतीने लावून घ्यायचे आहेत व त्याला दाबटीप द्यायची आहे. दाबटीप ओढून घ्यायचं आहे कापड मग द्यायचे आहे, म्हणजे दाबटीप अगदी व्यवस्थित बसते. तसंच तुम्ही घेतलात तरी घोळ जराशी चुनी आल्यासारखी किंवा कापड फुगल्यासारखं दिसतं. तर कधीही अशा पद्धतीने जोड दिला म्हणजे थोडंसं कापड असं ओढून ताणून मारायचे आहे टीप, दाबटीप, म्हणजे अगदी व्यवस्थित बसते. अशा पद्धतीने मी चारही बाजूला जे आहेत ते कोपरे मी जोडलेले आहेत. सरळ उलटं पाहायचं आहे मगच कोपरे जोडायचे आहेत, नाहीतर तुम्ही उलट्या बाजूवरती जोडून घ्याल. तर पहिल्यांदा सरळ व उलटं हे पाहायचं आहे व मगच तुम्ही कोपरे जोडायचे आहे तिथे. आता इथे जे आहे ते कापड जास्त होतं म्हणून इथे थोडेसे कोपरे आलेत, पण इतर वेळेला जर कापड कमी असेल तर थोडेसे जास्त कोपरे कट होतात, तर त्यावेळेला तशा पद्धतीने जोड लावायचा. आता नेफ्याला नेफ्या जोडा, नेफा जो आहे तो एकमेकाला जोडून घ्यायचा आहे, म्हणजेच क्रॉस पॉईंट जो आहे तो एकमेकाला अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. आता इथे डबल टिप घालायची आहे. कधीही डबल टिप घालायची म्हणजे आपली शिलाईची तक्रार येत नाही. कस्टमरांना नेहमी हॅप्पी ठेवायचं असतं, त्यामुळे कस्टमर वाढत असतात. आता इकडच्या साईडला मी चुन्या घेतलेल्या आहेत. आता इकडच्याही साईडला अशाच पद्धतीने इकडे तिकडे तोंड करून आपण चुन्या घेणार आहोत. 4-4 चुने इथे घेतलेले आहेत. लागल्या तर आपण एक्स्ट्रा घेऊ शकतो. आता यालाही मधून जोड द्यायचा आहे. ही नेपापट्टी आहे तर यालाही मधून जोड द्यायचा आहे अशा पद्धतीने. आता दुसऱ्या साईडला नेपा जो आहे मध्याला मध्य पकडायचा आहे व पूर्ण टीप मारून घ्यायची आहे. आता इथे एक चुनी बसते तर एक चुनी घेऊन पुन्हा मी नेपा अशा पद्धतीने मध्याला मध्य घेऊन जोडलेला आहे.
लागली की खालच्या बाजूला एक चुनी घ्यायची आहे, पण समोरच्याच बाजूला चुन्या घ्यायच्या. आता पहा, दाब टीप घेताना खेचून ओढून अशा पद्धतीने दाब टीप घ्यायची आहे. दोन्ही हाताने अशा पद्धतीने कापड पकडायचं आहे व दाब टीप घ्यायची आहे. आता पहिल्यांदा दुसरा क्रॉस पॉईंट जो आहे तो पूर्ण टीप मारून घ्यायची आहे. आता इथे मी इलॅस्टिक घालणार आहे, त्यामुळे मी नाडीपट्टी तयार करत नाही. तर तुम्हाला नाडी करायची असेल तर साधी सोपी आहे ही पद्धत, ती सुद्धा तुम्ही करू शकता. आता इथे मी 1.5 इंचाचं मार्जिन सोडून अशा पद्धतीने टीप मारून घेते. आता इलॅस्टिक घालताना कमरेचा तुमचा जो कमर आहे त्यामध्ये 4 इंच कमी करायचे आहे इलॅस्टिक व घालायचे आहे, म्हणजे बरोबर होतं. तर कंबर जर 26 असेल तर तुम्ही ते 22 इंच इलॅस्टिक वापरू शकता. आता बॉटम जो आहे तो बॉटमला अशा पद्धतीने टीप मारायची आहे. आता कडेलाही टीप मारून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडचाही बॉटम तशाच पद्धतीने आपण टीप मारून घ्यायचा आहे. आता आपण जितकं अंतर सोडलं होतं तितकंच ठेवायचं आहे. 1 इंच आपण लूजिंग ठेवलं होतं तर 1 इंचला आपण गॅप ठेवायचा आहे व पूर्ण टीप मारून घ्यायची आहे. आता इथे पहा, 1 इंच मी सोडते, पट्टीने अशा पद्धतीने टीप मारायची आहे. आता इकडेही आपण 1 इंच ठेवलं होतं, 1 इंच अंतर घ्यायचं आहे व टीप मारायची आहे. आता इथे अशा पद्धतीने कापड पकडायचे आहे. जर कापड तुम्ही असं सोडलात तर एकमेकांमध्ये गुंता झाल्यासारखं थोडंसं कापड व्यवस्थित फिनिशिंग टीप येत नाही, त्यामुळे थोडंसं व्यवस्थित पकडून टीप मारायची आहे, कारण खालचाही तिरका भाग आहे व वरती व तिरका भाग आहे, त्यामुळे थोडंसं कापड क्रॉस असल्यामुळे एकमेकावरती टीप व्यवस्थित येत नाही, एक कापड अडकल्यासारखं अशा पद्धतीने होतं. तर आता ही टीप मारून झालेली आहे, दुसरीही अशाच पद्धतीने त्यावरतीच टीप मारायची आहे. अगदी काही मिनिटात रिंकल पॅन्ट आपली साधी जी दुसऱ्या पॅन्ट आहेत, प्लेटवाल्या पॅन्ट अगदी काही 10 मिनिटातच तयार होतात. तर तुम्ही फक्त कटिंग परफेक्ट करायला शिका, म्हणजे तुम्हाला पॅन्ट अगदी व्यवस्थित जमतील. आता ही पॅन्ट जी आहे ती रिंकल तयार झालेली आहे, तर मी त्याला इलॅस्टिक घालते. इलॅस्टिक जी आहे ती कंबर घ्यायची आहे. कंबर जितकी आहे त्यातून फक्त 4 इंच कमी करायचं आहे व इलॅस्टिक वापरायचे आहे. आता थोडासा भाग उघडा ठेवला होता, ओपन ठेवला होता, त्यातून आता इलॅस्टिक अशा पद्धतीने घालायचे आहे व पूर्ण टीप मारून घ्यायची आहे.
आता इथे इलॅस्टिक घातलेली आहे. आता उरलेला जो भाग आहे तो अशा पद्धतीने टीप मारून घ्यायचा आहे. नंतर मधून एक अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. म्हणजे अगदी छान पॅन्टला फिनिशिंग जसं रेडीमेड असते तशा पद्धतीने फिनिशिंग येतं. पहा, तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. पाहूया टॉप कसा शिवायचा.